तर मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे गव्हाच्या पिठापासून बनणारा अतिशय क्रिस्पी असा लेअरफुल नाश्ता. विशेष म्हणजे हा नाश्ता तुम्ही बनवून हवाबंद डब्यामध्ये 2 ते 2.5 महिने स्टोअर करून ठेवू शकतात. अतिशय क्रिस्पी, तोंडात घातल्या घातल्या खारीसारखा अतिशय क्रिस्पीनेस या नाश्त्याला येतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी बनवण्यासाठी इथे आपल्याला सर्वात आधी एक पॅन घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये साजूक तूप घातलं 1 चमचा आणि मेथी घ्यायची. मेथी इथे स्वच्छ साफ करून कापून धुवून घेतली आहे आणि पाणी व्यवस्थितपणे निथळून घ्यायची. थोडीशी मीडियम साईजमध्ये कापायची, म्हणजे शिजायला पण वेळ लागत नाही. तर इथे मी मेथी घातली आहे. मेथी शिजायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही, साधारण 2 मिनटं पुरेसा आहे. 2 मिनिटांमध्ये मेथी छान अशी मऊसूत आणि शिजून जाते आणि तिची जी क्वांटिटी आहे ती पण श्रिंक होते. तर 2 मिनटं आपण छान असं मेथीला शिजून घेऊया. हे पहा, 2 मिनिटांमध्ये मेथी छान अशी शिजून तयार झालेली आहे. आणि हा नाश्ता तुम्ही जर हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर सकाळच्या घाईमध्ये चहासोबत किंवा संध्याकाळच्या चहाच्या वेळेस मस्त 4 ते 5 असा नाश्ते घेऊन फॅमिलीसोबत एन्जॉय करू शकता. अतिशय क्रिस्पी आणि महत्त्वाचं म्हणजे गव्हाच्या पिठापासून बनवल्यामुळे हेल्दी हा नाश्ता ठरतो. मैद्याचा बिलकुल पण याच्यामध्ये वापर करणार नाही आहोत. तर इथे 1 कप भरून मी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याचबरोबरीने अर्धा कप भरून मी रवा घेतला आहे. रवा तुम्ही जाड बारीक कोणताही घेऊ शकतात. तर रवा घातल्यानंतर इथे आपण 1 चमचा भरून मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर आपण याच्यामध्ये काळी मिरची पावडर म्हणजेच जी काळी मिरी असते ना तिला कुटून घ्यायचं आणि ते पण याच्यामध्ये ॲड करायचं, अतिशय चविष्ट लागतं. आणि 1 चमचा भरून याच्यामध्ये सफेद तीळ घातले आहेत. सफेद तीळ आणि त्याचं लुकिंग म्हणजेच नाश्त्याचा जो लुक असतो ना तो खूपच इन्हॅन्स होतो. हिंग घातला आहे तर 1 पिंच भरून आपण हिंग घालूया. ओवा घालूया. ओवा घातल्यामुळं पचायला पण एकदम हलका फुलका ठरतो. आणि इथे मोयन म्हणून आपण 1 चमचा भरून साजूक तुपाचा वापर करणार आहोत. तूप घातल्यामुळे अतिशय आतून क्रिस्पी हा ब्रेकफास्ट बनून तयार होतो आणि स्टोअर करून ठेवल्यानंतर महिने ते 2 महिने अतिशय असाच क्रिस्पी हा बनून राहतो. त्यामुळं आपण इथे 1 चमचा भरून तूप घातलं आहे. तुम्हाला जर याच्यामध्ये तेल घालायचं असेल तर तुम्ही ते पण घालू शकतात, पण थोडंसं हेल्दी प्रकार आहे त्याच्यामुळे मी इथे तुपाचाच वापर केला आहे. तर 1 चमचा मोठा भरून काश्मीरी लाल मिरचीचा वापर केला आहे. काश्मीरी मिरची कलरला लाल असते पण तिखट कमी असतं. जर तुमच्या घरामध्ये लहान मुलांना जर हा नाश्ता बनवून ठेवायचा असेल तर तुम्ही काश्मीरी मिरचीचाच वापर करावा. आता याच्यामध्ये अर्धा चमचा भरून हळद घातली आणि कसुरी मेथी घालणार आहोत. नाश्ता आपण मेथीपासूनच बनवणार आहोत, त्यामुळं जर कसुरी मेथी घरी अवेलेबल नसेल तर नाही घातली तरी चालेल. आता जी आपण मेथी शिजवली होती ती ह्या वेळेस आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. सुरुवातीला हे पीठ मळताना पाण्याचा वापर करायचा नाही, कारण की जर मेथीला मॉइश्चर सुटला आहे ना त्याच मॉइश्चरमध्ये सर्वात आधी आपण व्यवस्थितपणे याला एकजीव करून घेऊया, म्हणजेच आपल्याला मळताना पाण्याचा अंदाज बरोबर येईल. तर इथे व्यवस्थितपणे आपण मेथीला पिठामध्ये मिक्स करून घेऊयात.
पिठाची बघा मूठ बनून तयार झालेली आहे. म्हणजेच आपल्याला इथे पाण्याचा खूपच कमी वापर करायचा आहे. जितकं तुम्ही पाण्याचा कमी वापर करणार तितकंच हे स्टोअर करून ठेवायला इझी होतं. तर थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्ट असा दाटसर गोळा बनवून घेऊया. चपातीसारखा सॉफ्ट नाही बनवायचा, त्याच्यापेक्षा आपण आपल्याला हार्ड बनवायचा आहे. तर जितकं होईल तितकं तुम्ही कमी पाण्याचा वापर करून याला असं व्यवस्थितपणे मळवू शकतात. आणि गोळा बनायला बिलकुल पण जास्त वेळ लागत नाही, कारण की आधीच या पिठाला खूप मॉइश्चर आहे, त्यामुळं थोड्या पाण्यामध्येच हा परफेक्ट गोळा बनून तयार होतो. तर हे बघा अशा पद्धतीने मी इथे गोळा बनवून तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मीडियम असा घट्ट गोळा बनवला आहे. जर तुम्ही हे पीठ जे आहे ना ते जर पातळ मळलं म्हणजे सॉफ्ट जर मळलं ना तर जो नाश्ता आहे ना तो क्रिस्पी बनणार नाही. त्यामुळे जितकं घट्ट तुम्हाला हे मळता येईल ना तितकं घट्ट मळायचं, म्हणजे नाश्ता क्रिस्पी बनून तयार होईल. आता इथे आपल्याला एक साटा बनवायचा आहे. त्याच्यासाठी 1 चमचा भरून मी साजूक तूप घेतलं आणि 1 चमचा भरून आपण कॉर्नफ्लोअर घालायची. जर कॉर्नफ्लोअर घरी अवेलेबल नसेल ना तर गव्हाचं पीठ घातलं तरी पण चालेल. असं मिक्सचर बनवून ठेवायचं. आता इथे जे पीठ आपण मळून ठेवलं होतं 5 मिनिटासाठी रेस्ट करत ठेवलं होतं आपण, तर व्यवस्थितपणे सेट पण झालं आहे. तर आता आपण याचे गोळे तयार करून घेऊया. गोळे तयार करून आपल्याला हे पीठ जे आहे ना ते लाटायचं आहे. त्यामुळं सर्वात आधी आपण याचे गोळे तयार करूया. तर असे मोठे मी 4 गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण याचं चाडं बनवून घ्यायचं, म्हणजेच लाटी बनवून घ्यायची. तर इथे आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी लाटतो ना तर त्याच्यापेक्षा छोट्या साईजमध्ये आपण याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे थोडंसं सुकं पीठ घातलं आहे. सुकं पीठ घालून आपण याला लाटून घेऊया. तर जितकं तुम्हाला मोठं लाटता येईल म्हणजेच चपातीपेक्षा थोडंसं छोटं लाटता येईल तसं तुम्हाला लाटायचं आहे. आणि कमीत कमी सुक्या पिठाचा वापर करायचा, कारण की जर जास्त सुकं पीठ लावलं तर तेलामध्ये तळताना तेलामध्ये असं काळसर असं तेल तयार होतं आणि त्यामुळे नाश्ता पण असं काळसर दिसू शकतो. तर इथे मी आता चपाती छान अशी लाटून घेतली आहे. तर इथे जो आपण साटा बनवून ठेवला होता ना तो याच्यावरती लावायचा आणि व्यवस्थितपणे स्प्रेड करायचा. या साट्याने काय होतं, जो नाश्ता असतो ना आतून अतिशय क्रिस्पी बनून तयार होतो आणि साधारण 2 महिने जर आपण याला स्टोअर करून ठेवलं ना तर असाच हा क्रिस्पी बनून तयार राहतो. त्याच्यामुळे हा साटा लावणं गरजेचं आहे. थोडंसं सुकं पीठ आपण डस्ट करूया. आता याला फोल्ड करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. तुम्ही अगदी लक्ष देऊन बघा. एक साईड फोल्ड केली आणि दुसरी साईड पण त्याच्या अपोजिट दिशेने मी फोल्ड केली आहे. वरतीसुद्धा आपल्याला हा साटा लावून घ्यायचा आहे, म्हणजेच अतिशय लेअरफुल हा ब्रेकफास्ट बनून तयार होतो. ते हे बघा इथे मी पण साटा लावून घेतलेला आहे. साटा लावून झालं की परत आपल्याला फोल्ड करायचा आहे. तर बघा अशा अपोजिट डायरेक्शनमध्ये आपल्याला हे व्यवस्थितपणे सेट करायचं आहे. साटा लावल्यामुळं तो व्यवस्थितपणे असं चिटकतो आणि बघा स्क्वेअर साईजचं हे जे आहे आपल्याला मिश्रण बनून तयार झालेलं आहे. परत थोडंसं सुकं पीठ लावलं आणि याला लाटून घ्यायचं. लाटताना आपल्याला चौकोनी आकाराचंच याला लाटायचं आहे, तर त्या हिशोबाने आपल्याला लाटायचं आहे. काठ पण व्यवस्थितपणे लाटून घ्यायची, म्हणजेच व्यवस्थित समांतर हे परत आपल्याला फोल्ड करायचं आहे, तर आपल्याला त्रास होणार नाही. तर इथे बघा व्यवस्थितपणे मी त्याला परत लाटून घेतलं आहे.
तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला रेसिपी हेल्पफुल वाटली तर प्लीज तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच Reshmas Shandaar Recipesला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच छान छान रेसिपीज तुम्हाला वेळच्या वेळी भेटत राहतील. बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी रेसिपीज अपलोड करीन त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हापर्यंत पोचत राहील. तर इथे आपण चौकोनी आकाराचं याला लाटून घेतलं. परत हा साठा व्यवस्थितपणे वरती स्प्रेड केला आणि आपल्याला फोल्ड करायचा आहे. पण आता फोल्ड करताना आपल्याला बघा 3 फोल्ड द्यायचे आहे. तर सर्वात आधी एक फोल्ड केला, त्याच्यानंतर वरती परत साठा लावून घेतला आणि परत त्याच्यावरती तिसरा फोल्ड ठेवला. तर अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थितपणे फोल्ड करून घ्यायचं आहे. असं फोल्ड केल्याने जो नाश्ता आहे त्याला खूपच लेयर्स येतात. आणि आता आपल्याला इथे सुकं पीठ लावून याला लाटून घ्यायचं आहे. पण आता लाटताना आपल्याला याला गोलाकार लाटायचं नाही आहे, असं लांबसटकच लाटायचं आहे. जितकं पातळ होईल ना तितकं पातळ लाटायचं, म्हणजेच तेलामध्ये सोडल्यानंतर तळायला पण जास्त वेळ लागणार नाही. आणि मैत्रिणींनो, अतिशय लेअरफुल हा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. आणि तुम्ही पण 2 ते 3 महिने असा हा ब्रेकफास्ट बनवून घरी डब्यामध्ये ठेवू शकतात. लहान मुलांना जर तुम्हाला द्यायचं असेल ना टिफिनला, तर काय करायचं, एका टिफिनमध्ये असा हा नाश्ता द्यायचा आणि छोट्या टिफिनमध्ये टोमॅटो केचप द्यायचं. लहान मुलं अतिशय आवडीने खातात आणि विशेष म्हणजे मेथी खायला लहान मुलं पण खूप नाटक करतात, त्यामुळं मेथी पण अशा प्रकारे ते खाल्ले जातील. तर हे बघा, अशा पद्धतीमध्ये पातळ पातळ इथे आपण हे लाटून पण घेतलं आणि कापून देखील घेतलं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता हे सर्व मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. सर्वात आधी काय करायचं, हे लाटून व्यवस्थित साठा वगैरे लावून त्याची असे पीसेस करून ठेवायचे, म्हणजे तळायला पण जास्त वेळ लागणार नाही. सुरुवातीला थोडासा तळायला जास्त वेळ लागू शकतो, कारण की तेलाचा ताव बनायला वेळ लागतो. एकदा की तेल तुमचं कडक तापलं की नेक्स्ट जो घाणा असतो त्याला तळायला बिलकुल पण जास्त वेळ लागणार नाही. तर अशा पद्धतीने एक एक करून असा आपण हा ब्रेकफास्ट याच्यामध्ये टाकून दिला आणि तळायला देखील 4 मिनटं आपल्याला पुरेसा आहे. 4 मिनिटामध्ये अतिशय मस्त हा ब्रेकफास्ट तळून तयार होतो. दोन्ही साईडने 2-2 मिनटं तळायचे आणि मस्त असं तेल निथळून घ्यायचं. हे बघा, आता इथे कलर याचा हलका हलका बदलायला सुरू झालेला आहे. आता बघा कसा गोल्डन कलर या ब्रेकफास्टचा आला आहे. असा हलका फुलका गोल्डन कलर ठेवायचा, म्हणजेच व्यवस्थितपणे आतमध्ये पण हे तळले जातात आणि दिसायला पण अतिशय सुरेख दिसतात. तर अजून आपण एखाद मिनिटभर याला तळून घेऊया. 3 मिनिट झाले होते, अजून 1 मिनिटं मी तळून घेतला आणि तुम्ही बघू शकतात अतिशय सुरेख याचा कलर आला आहे आणि पूर्ण घरामध्ये सुगंध तर खूपच छान दरवळतो आहे. मस्त असा खरपूस सुगंध पूर्ण घरामध्ये पसरला आहे. तर तुम्ही पण असा ब्रेकफास्ट नक्की ट्राय करा. 100% खात्रीने सांगते की तुम्हाला पण खूप आवडेल. आणि याच्यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा आणि मेथीचा वापर केला आहे, त्यामुळं अतिशय हेल्दी हा ब्रेकफास्ट बनून तयार होतो. तळायला पण जास्त वेळ लागत नाही. असं तेलातून काढल्यानंतर व्यवस्थितपणे त्याचं तेल असं निथळून घ्यायचं. बिलकुल पण तेल याच्यामध्ये शोषून घेत नाही. पीठ मस्त तयार होतं की जेणेकरून कमी तेलाचा वापर करून आपण हा ब्रेकफास्ट आज बनवला आहे. बघूनच तुम्हाला कळत असणार की किती कमी तेलामध्ये याचा मस्त हा ब्रेकफास्ट बनवून तयार होतो. आणि खुसखुशीतपणा बघा, अतिशय मस्त आणि खूपच लेअरफुल आणि खुसखुशीत हा ब्रेकफास्ट बनून तयार होतो. तर तुमच्या घरामध्ये देखील लहान मुलं जर मेथी खात नसतील तर नक्की असा नाश्ता बनवून डब्यामध्ये ठेवा, मागून मागून खातील ही खात्रीशीर सांगते. तर मैत्रिणींनो, आशा करते की रेसिपी तुम्हाला खूप आवडली असणार. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.